व्यापारी संघ, व्यापारी घाऊक भाजीपाला व्यापारी महासंघाचे सगळे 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 लोक, सर्व पदाधिकारी आणि श्री शंकरशेठ पिंगळे जे यांचे प्रमुख सल्लागार आहेत, बाजार समितीचे संचालक आहेत आणि कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे ते अध्यक्ष आहेत. या सर्वांना मी धन्यवाद देतो की अशा प्रसंगी कुठलाही मनोरंजनाचा कार्यक्रम न ठेवता ज्ञानाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल त्यांना मी खूप धन्यवाद देतो सगळ्यांना. आता आपण प्रमुख विषयाकडे वळू. पिंगळे साहेबांनी सांगितलंच की हा विषय जो घेतला आहे तो इकडे खूप महत्त्वाचा विषय दिसतोय आणि आपण तो योग्य विषय योग्य ठिकाणी घेतलेला आहे. आपण जो विषय घेतला आहे त्याचं नाव आहे आरोग्य तनाचे आणि मनाचे. म्हटलं तर ते वेगळं आहे, म्हटलं तर ते एकच आहे. तनाचे आणि मनाचे असं काही वेगळं नसतं खरं म्हणजे. सांगायचा मुद्दा काय की जेव्हा आपण आरोग्य तनाचे म्हणतो तेव्हा व्यसन ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे तनाच्या बाबतीत, आणि मनाच्या बाबतीत चिंतन ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. म्हणून आपल्याला जर आरोग्य ठेवायचं असेल आपलं, तर व्यसन आणि चिंतन या दोन गोष्टीकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. व्यसनबद्दल मला सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहीत आहे की व्यसनं केल्यानंतर आरोग्याची काय वाट लागते हे सर्वांना माहीत आहे. पण तरीसुद्धा सर्वजण व्यसनं करतात. का करतात? जरा स्ट्रेस झाला, जरा काही घडलं की त्यांना वाटतं की व्यसन हेच त्याच्यावरचा उपाय आहे. त्याच्यावरती शुभचिंतन, मेडिटेशन आणि विश्वप्रार्थना हा त्याच्यावरचा उपाय लक्षात ठेवायचा. व्यवसाय, तुम्ही जो भाजीपालाचा व्यवसाय करता तेव्हासुद्धा हे काम करताना सर्वांचा विचार जर तुम्ही केला तर तुमचं काम जास्त चांगलं होईल, त्या कामातून आनंद पण मिळेल. शेवटी काम मिळणं हा आनंद आहे आणि काम करणंसुद्धा आनंदच आहे, लक्षात ठेवायचं. कामातून आनंदच मिळाला पाहिजे. म्हणून कामातनं जो आनंद मिळतो त्या आनंदाने माणसाचं माइंड हेल्दी राहतं, हेल्दी राहतं. जो निरुपयोगी असतो, काही काम करत नसतो, त्यांचं आरोग्य चांगलं राहत नाही, कारण त्याला काहीच काम नसतं, कामधंदा काहीच नाही, असं उपयोग नसतं. म्हणून काम करणं आवश्यकच आहे आयुष्यभर. आता मी जरी रिटायर्ड झालो तरी मला काम करतच राहायला पाहिजे, नाही तर माझं आरोग्य खराब होऊन जाईल, समजलं ना? म्हणून काम म्हटलं की फक्त आपलं काम नाही, संस्थेचं पण काम करू शकतो आपण.
रिटायर झाल्यानंतर संस्थेचं काम करू शकतो आपण, केवढं तरी आपल्याला संधी असतात करायच्या, पण ते करण्याची आवड पाहिजे, समजलं ना. म्हणून काम करताना सर्वांचा विचार केला पाहिजे. म्हणून व्यवसाय तुम्ही जो करता त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन आणि करप्शन या दोन गोष्टी खूप असतात कुठल्याही व्यवसायामध्ये. तुमचाच व्यवसाय म्हणत नाही, कुठलाही व्यवसाय जे लोक करतात त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक म्हणजे कॉम्पिटिशन आणि करप्शन, या दोन गोष्टी असतात. ह्या दोन गोष्टीमुळे खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो, लक्षात ठेवायचं, खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो. कॉम्पिटिशनमुळे करप्शन सुरू होतं, कारण मला मिळालं पाहिजे, मला असं प्रॉफिट जास्त मिळालं पाहिजे, सगळं काही मला मिळालं पाहिजे, याच्यातनंच करप्शन सुरू होतं, हे लक्षात ठेवायचं. म्हणून मगाशी मी म्हटलं एन्थुझियाझम टू वर्क, त्याच्यामध्ये सद्गुरूंनी अजून एक घातलं आहे, काम कसं केलं पाहिजे, प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. प्रामाणिकपणे काम आणि कर्तव्यबुद्धीने काम आणि सर्वांना घेऊन काम, याला खऱ्या अर्थाने काम म्हणतात, लक्षात ठेवायचं. हे जर तुम्ही काम केलं व्यवसायामध्ये तर तुम्हाला स्ट्रेस येणारच नाही, तुमची भरभराटच होणार, याच्याबद्दल आम्ही गॅरंटी देतो. पण आपण काय करतो, लहानपणापासून आपल्याला ही जी स्वार्थी वृत्ती आहे की मला मिळालं पाहिजे, बाकीच्या लोकांचा मी विचार नाही करणार, त्याच्यातनं कॉम्पिटिशन निर्माण होते. आणि या कॉम्पिटिशनमध्ये दुसऱ्यांचा विचार न करता दुसऱ्यांना पाडून, दुसऱ्यांना मारून आपण पुढे जाणं हे एकच ध्येय सगळ्यांचं असतं, लक्षात ठेवायचं. आपण लोकांशी कॉम्पिटिशन करत असतो उगीच, त्या माणसाला माहीत पण नव्हतं की हा मागे धावत येतोय म्हणून, तो आपण आपल्या वेगाने चालला होता, पण ह्याला उगीच आपण पुढे जावं. आपलं आयुष्य हे असंच चाललेलं आहे, आपल्याला पण प्रत्येकाशी कॉम्पीट करून पुढे जायचं आहे. आपण सतत कंपॅरिझन करत असतो की माझ्या पुढे कोण आहे, त्याच्या पुढे मी कसं जाईन, ह्याच्या मागे सगळेजण असतात. म्हणजे थोडक्यात पैशाच्या मागे असतात की मी जास्तीत जास्त पैसा कसा कमवीन, माझा व्यवसाय कसा मोठा होईल, याच्यासाठी कॉम्पिटिशन करत राहायचं. मग कॉम्पिटिशन करताना इतरांचा विचार करायचा नाही, त्याच्यामध्ये करप्शन हे ते सगळं करून पुढे जायचं. पुढे जायचं हे बरोबर आहे, पुढे जायचं माइंडसेट पाहिजेच, पण हा माइंडसेट कसा पाहिजे ह्याला महत्त्व आहे. पुढे आपण जातो व्यवसायामध्ये कुठेही तेव्हा कॉम्पिटिशन आणि करप्शन नको, तिथे कोऑपरेशन आणि कोलॅबरेशन पाहिजे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
आपण जर कोऑपरेशन, सहकार्य केलं एकमेकांना तर सर्वच पुढे जातात आणि त्याच्यातला जो योग्य असेल तो आणखीन पुढे जाईल. पण जर तुम्ही कोऑपरेशन एकमेकांना केलं, मला नेहमी असं वाटतं की कोऑपरेशन जे सहकार, आणि हा सहकार शब्द आपण सगळीकडे वापरतो, cooperative society, housing society, cooperative society म्हणतो, तिथे कोऑपरेशन सोडून सगळं असतं. हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये बघितलं असेल तुम्हाला, सगळ्या सोसायटीमध्ये भांडण असतातच. का? तर कोऑपरेशन गोष्ट माहीत नसेल. माझं कसं भलं होईल, मला बाकीच्यांचं सांगू नका, मला काय त्याचं पडलेलं नाही, माझं कसं बरं होईल, हा जो विचार आहे ना, हा विचारच घातक आहे. म्हणून सद्गुरू म्हणतात की सर्वांचं भलं तू विचार कर, सर्वांना जवळ घे, सर्वांना एकत्र घे, कोऑपरेशन कर आणि बघ सगळ्यांचं कशी भरभराट होईल. आणि ही भरभराट कशी होईल? स्ट्रेस फ्री, ताणतणाव नाही, काही नाही, एकमेकाशी कोऑपरेशन, एकमेकाशी कोलॅबरेशन करून तुम्ही पुढे जाताय. कुठलाही व्यवसाय असू दे, मग हा असू दे, कुठलाही व्यवसाय असू दे, आपण सर्वांचा विचार करून सर्वांना कसं भलं होईल सर्वांचं याचा विचार करत करत डिसिजन्स घेतली. कारण इथे समितीचे अध्यक्ष आहे, सगळे बसलेले आहेत, सर्वांनी हा विचार जर पकडला जीवनविद्येचा की माझं काम इथे मला जे पद दिलेलं आहे, हे पद, माझी सत्ता ही मी सर्वांना एकत्र घेऊन सर्वांचं भलं करत करत पुढे कसं नेईन, असा जर विचार प्रत्येक सत्ताधारींनी केला, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला पद हे कशासाठी दिलं हे समजून घेतलं पाहिजे. हे पद म्हणजे इथेच नाही, राजकारणामध्ये सुद्धा सगळीकडे, समाजकारणामध्ये असू दे, राजकारणामध्ये असू दे, बिझनेसमध्ये असू दे, कुठेही असू दे, ही जी पदं दिली जातात ती पदं स्वतःची भलं करण्यासाठी नसतात. ही पदं जी असतात सर्वांचं भलं करण्यासाठी. आणि या सर्वांचं भलं करण्यामध्ये त्याचं किती भलं होईल ते त्यालाच कळणार नाही. हा विषय नीट समजून घ्या. आणि याच्यामुळे तुम्हाला काय होणार आहे, तनाचं आणि मनाचं आरोग्य मिळणार आहे. घरामध्ये शांती, स्वास्थ्य, सुख, समाधान, भरपूर भरभराट, पैसा, समृद्धी सगळं होणार आहे, सगळं होणार आहे, सर्वांचं होणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण जगामध्ये काही कमी नसतं कुठेही, एकमेकांना मारण्यामध्येच सगळं वाट लागलेली असते. म्हणून आजच्या दिवशी एक विचार बरोबर घेऊन जा की कोऑपरेशन, सहकार. सद्गुरूंनी सहकार आणि सहकार्य याच्यावर खूप सांगितलेलं आहे. सद्गुरूंनी जी विश्वप्रार्थना निर्माण केलेली आहे, देवा सर्वांचं भलं कर, ही व्यवस्था काय आहे? सद्गुरू म्हणतात ह्या इच्छेने या प्रार्थनेनी प्रत्येकाचं भलं होणार आहे, लक्षात ठेवा. जो जो म्हणेल मनापासून, जो जो म्हणेल तो मनापासून, सगळ्यांचं म्हणजे जो जो म्हणेल त्याचं, जो जो मनापासून म्हणेल त्याचं, आणि त्याच्याप्रमाणे त्याची कृती होईल तेव्हा. म्हणून सद्गुरू म्हणतात प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची. म्हणजे काय, राष्ट्रामध्ये आपणच येतो. राष्ट्र म्हणजे काय, दुसरे कोण नाहीत. राष्ट्र म्हणजे समाज, आपला समाज, आपलं जग हे मिळूनच राष्ट्र होत असतं. म्हणून आपल्या समाजाचं हित आपण जर बघितलं आणि प्रामाणिकपणे काम, कुठेही भ्रष्टाचार ह्या गोष्टी नाही केल्या तर मी तुम्हाला गॅरंटी देतो सर्वांचं भलं होईलच. कोणी व्यसनाधीन होणार नाही, कोणाच्याही फॅमिलीची वाट लागणार नाही. आज मी बघतो किती लोकांच्या व्यसन, आता बाकीचे कशाला, यांचेच बघा उदाहरण. जाधवांचं सगळं काही गेलं व्यसन करून, त्यांना काहीच फायदा झाला नाही, उलट त्याच्यातनं त्यांचं सगळं गेलं, ऐश्वर गेलं. पण जीवनविद्येचा अंगीकार केल्यामुळे पुन्हा ते ऐश्वर आलं. त्यांचीही व्यसनं सुटली, पण व्यसनाचे परिणाम मात्र झालेले आहेत शरीरावर. त्यांच्याबद्दल म्हणत नाही, प्रत्येकाचं म्हणतो. व्यसन सोडलं तरी परिणाम शरीरावर झालेलेच असतात. म्हणून ह्या शरीरावरचे परिणाम घालवण्यासाठी सुद्धा मनच उपयोगी पडतं. म्हणून ही प्रार्थना ज्याच्यामध्ये आरोग्य दिलेलं आहे, सर्वांचं आरोग्य, म्हणून सर्वांचं आरोग्य मागता मागता आपलं पण आरोग्य सुधारायला लागतं. BP, sugar या सगळ्या गोष्टी आपल्याला गिफ्ट म्हणून मिळालेल्या आहेत. हे जे व्यसन आणि या सगळ्या गोष्टीमुळे, ताणतणावामुळे या गोष्टी आपल्याला फुकटात फ्रीमध्ये देतात ना हल्ली, माहिती आहे ना, एक घेतलं की एक फ्री. तशा या गोष्टी फ्री मिळाल्यात आपल्याला. पैशाच्या मागे किती लागायचं, पैसा पाहिजेच आणि पैसा मिळणारच तुम्हाला, तुमची भरभराटच होणार. पण ती पद्धत जी आहे, दिशा जी आहे ती चुकलेली आहे. जी पद्धत आहे ना, ती पद्धत जर तुम्ही चांगली केली, जी मी सांगितलेली आज, तनाचं काळजी घ्यायची, मनाची काळजी घ्यायची, आणि आपण जर आपण पुढे गेलो तर तनाचं पण आरोग्य छान राहील, मनाचं पण आरोग्य छान राहील आणि धनाचं पण आरोग्य चांगलं राहील. पैसा पण भरपूर मिळेल. तो पैसा तुमच्या कुटुंबाला कारणी लागेल, तुमची मुलं शिकून मोठी होतील, लक्षात ठेवा. हेच जर भ्रष्टाचार करून मिळालेला पैसा आपली मुलं शिकणार नाही, तुम्हाला लिहून देतो, तुम्ही बघा कोणती जे लोक भ्रष्टाचारी आहेत त्यांची मुलं बघा काय होतात, ती पण व्यसनी होतात, ती पण फुकट जातात आयुष्यातनं. आणि आयता आलेला पैसा हा कधीच उपयोगी पडत नाही. आयता जेव्हा पैसा घरी येतो ना, ते मुलं ती वाट लावायच्याच मागे असतात, समजलं ना? कारण सहज मिळतो ना, गाड्या घोडे सहज मिळतात, मग काय उडवा.
सहज मिळण्याची व्यवस्था सद्गुरूंनी केलेली आहे, सहज मिळण्याची, पण ते सहज मिळताना काय केलं पाहिजे हे पण सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. असो, वेळ झालेला आहे. आज आरोग्य तणाचे मनाचे हा विषय मी मुद्दाम घेतला, कारण मला असं सांगण्यात आलं की हा व्यवसाय जो आहे भाजीपाल्याचा खूप त्रासदायक पण आहे. रात्रीचं काम करायचं सोपं काम नाही ना, रात्रभर काम करणं. पण यांच्याबद्दल मला मात्र खूप कृतज्ञता मात्र वाटली, कारण रात्रभर काम करून हे आपल्याला भाजीपाला प्रोव्हाइड करत असतं. आपण झोपलेलो असतो, सकाळी उठून भाजी घेतो, जेवण जेवतो आणि डेकर देतो आपण, पण हे मात्र रात्रभर काम करत असतात. त्याबद्दल त्यांच्याबद्दल मला कृतज्ञता पण तेवढीच आहे आणि मी खरंच त्यांना धन्यवाद देतो की ते काम करतात म्हणून आम्ही आमचं जीवन चाललेलं आहे. म्हणून तुम्हा सर्व ह्या व्यापारी संघाचं, सर्व त्याच्यातले मेंबर्स, सर्व पदाधिकारी, सर्वांचं मी खूप कृतज्ञतापूर्वक त्यांना वंदन करतो. पण याचबरोबर माझ्या कानावर जे येतं, या सर्व त्रासामुळे व्यसनाच्या अधीन होतात, एकमेकांना कॉम्पिटिशनमध्ये एकमेकांना मारक ठरतं, हे सगळं जर तुम्ही कमी केलं, आणि हे शक्य आहे करणं, हे जर पदाधिकाऱ्यांनी मनावर घेतलं, जे महत्त्वाचे व्यापारी आहेत त्यांनी जर मनावर घेतलं तर हे शक्य आहे. सर्वांनी सहकार्याने काम करा, जेणेकरून सर्वांची भरभराट होईल आणि हे राष्ट्रहिताचं काम आहे. त्यामुळे विश्वप्रार्थना सर्वांनी म्हणा आणि प्रत्येक काम देशहिताच्या दृष्टीने करा. आणि शिवजयंतीच्या या दिवशी शिवाजी महाराजांकडनं आपण हेच शिकायचं आहे, स्वराज्य, राष्ट्रहित हेच महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक कृती ही राष्ट्रहिता, विश्वशांती, प्रत्येक कृती ही
राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. राष्ट्रहिताची, विश्वशांतीची.
प्रत्येक कृती ही विश्वशांती.
राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. पैनाथांच्या संदेशाला, पैनाथांच्या संदेशाला मनात रुजवावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने, हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे,
हे जग सुखी व्हावे,
हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे.
उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे.
नकळत क्रांती जीवन विद्येची, नकळत क्रांती जीवन विद्येची,
नकळत क्रांती जीवन विद्येची, नकळत क्रांती जीवन विद्येची,
नकळत क्रांती, नकळत क्रांती, नकळत क्रांती जीवन विद्येची जगतारक आहे.
हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
हे
राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
आम्ही सारे भारतवासी झालो राष्ट्रासाठी आम्ही सारे भारतवासी झालो राष्ट्रासाठी.
आम्ही सारे भारतवासी झालो राष्ट्रासाठी.
हो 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 हो.
सारे भारतवासी झालो राष्ट्रासाठी.
राष्ट्र प्रगती हेची ध्येय, राष्ट्र प्रगती हेची ध्येय,
राष्ट्र प्रगती हेची ध्येय, राष्ट्र प्रगती हेची ध्येय,
राष्ट्र प्रगती, राष्ट्र प्रगती, राष्ट्र प्रगती हेची ध्येय आहे आमचे.
हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने
पुढे पुढे जावे. हे राष्ट्र
आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची.
प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची.
प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांती.
ध्यानी ठेवूनी सेवा करावी, ध्यानी ठेवूनी सेवा करावी,
ध्यानी ठेवूनी सेवा करावी,
ध्यानी ठेवूनी सेवा करावी,
ध्यानी ठेवूनी, ध्यानी ठेवूनी, ध्यानी ठेवूनी सेवा करावी भारत मातेची.
हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे.
हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे.
हे जग सुखी व्हावे, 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 हे जग सुखी व्हावे.
जय हे जय हे जय हे,
जय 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 हे.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, अनंत कोटी ब्रह्मांड नायक मोरेश्वर विश्वसंत ज्ञानवंत गुणवंत कलावंत प्रतिभावंत प्रज्ञावंत सद्गुरु श्री पै महाराज की जय. सद्गुरु जय विद्या
जय जय सद्गुरु.
हे ईश्वरा सर्वांना चांगली
आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
सद्गुरुनाथ महाराज की.